नमस्कार, मी साहेबराव खामकर, साखर कारखाना प्रकोष्ठ प्रमुख, महाराष्ट्र प्रदेश सहकार भारती. आपण सहकार भारती या संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस या निमित्ताने पुणे येथे स्वारगेटला गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी महिला बचत गटामार्फत जे उत्पादन आणि वस्तू बनवल्या जातात त्याचं प्रदर्शन, विक्री आणि सहकार महोत्सव आयोजित केलेला आहे. दिनांक दहा व अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर महोत्सव आयोजित केलेला असून या महोत्सवाचं उद्घाटन आपल्या भारत देशाचे कें केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीधर जी मोहोळ साहेब करणार आहेत. या प्रदर्शनामध्ये महिलांना एक आर्थिक पाठबळ मिळावं यासाठी सहकार भारतीचे नेहमीच त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असते आणि त्या महिलांना संधी मिळावी या दृष्टीने या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून हा सहकार मेळावा पहिल्यांदाच आयोजित करण्यात येत आहे. साधारण या ठिकाणी शंभर स्टॉल्स उपलब्ध आहेत आणि त्यापैकी अजून थोडेफार स्टॉल शिल्लक आहेत. जरी ज्या काही महिला बचत गट असतील किंवा वैयक्तिक महिला असतील त्यांना जर काही त्या ठिकाणी आपल्या वस्तू प्रदर्शनामध्ये विक्रीसाठी ठेवायच्या असतील तरी त्या या ठिकाणी ते आणू शकतात आणि आपल्या मालाला या ठिकाणी सहकार भारतीच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी सहकार भारती सदैव महिला सबलीकरणाच्या पाठीमागे असून या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि या प्रदर्शनाला जास्तीत जास्त लोकांनी येऊन प्रतिसाद द्यावा आणि या महिलांच्या या सर्व उत्पादनाचं कौतुक करून त्यांना शाबासकीची थाप द्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.